अमरावतीत ड्रग्ज माफिया विरोधात पोलिसांनी केली यशस्वी कारवाई. नागपूर ते अमरावतीपर्यंत चालणारा एमडी ड्रग्सचा जाळा अखेर पोलिसांच्या ताब्यात आला आहे. फ़ैय्याज कुरैशी जो या ड्रग्ज नेटवर्कचा मुख्य डीलर असल्याचा संशय होता, त्याला नागपूर येथून अमरावती पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईमुळे अमरावतीत ड्रग्ज माफियाच्या जाळ्यातील गुप्त रहस्य उजेडात येण्याची शक्यता आहे.
नागपूरपासून अमरावतीपर्यंत विस्तारित होता. फ़ैय्याज कुरैशीच्या अटकेमुळे शहरात ड्रग्ज तस्करीचे अनेक रहस्य आणि नेटवर्क उघड होऊ शकतात. या कारवाईमुळे एमडी ड्रग्सच्या सप्लाय नेटवर्कवर पोलिसांचा शिकंजा अधिक घट्ट झालाय. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून अन्य आरोपींचा शोध घेऊन संपूर्ण सिंडिकेटवर कारवाई करणार असल्याचं सांगण्यात आलंय.
अमरावतीत पोलिसांनी केलेली ही कारवाई शहरवासियांसाठी दिलासा देणारी ठरली आहे. एमडी ड्रग्ज माफियांवर पोलिसांचा शिकंजा घट्ट होत चालला आहे.